तर नमस्कार मित्रांनो, C I V Marathi आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर इयत्ता दहावीवरती भारतीय डाक विभागामध्ये अठ्ठावीस हजार जागांसाठीची जी मेगा भरती आहे ती मेगा भरती सुरू झालेली आहे आणि यासाठी नक्की आपल्याला काय आवश्यक आहे, या जागांसाठी अधिकृत जी अधिसूचना आहे ती अधिसूचना नक्की काय आहे, याची जी जी डी एस पदांची जी तपशीलवार जी माहिती आहे, पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, पगार तसेच निवड प्रक्रिया, अर्जाचे टप्पे कोणते आहेत आणि ऑनलाईन अर्जाची जी फॉर्मची जी लिंक आहे त्या सर्व थेट लिंकचा जो समावेश आहे या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर पहिल्यांदा जे पदं आहेत, पदामध्ये आपल्याला पाहायला मिळतात branch postmaster, assistant branch postmaster आणि डाकसेवक. हे जे सर्व जे पदं आहेत यांची जी रिक्त पदानुसार जी विभागवार जी पदांची संख्या आहे ती पोर्टलवर उपलब्ध आहे, म्हणजेच खाली आपल्याला पी डी एफमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल. तर यासाठी आपल्याला दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, संगणकाचं ज्ञान जे आहे ते आवश्यक आहे आणि सायकलिंग करता येणं आवश्यक आहे. म्हणजेच आपल्याला जे डाक आहेत किंवा जे पस जे पत्र असतील किंवा इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं जे काम आहे ते काम घरोघरी जाऊन पोहोचवण्यासाठी यासाठी जी वयोमर्यादा आहे ती अठरा आणि चाळीस वयापर्यंत आपल्याला हे अर्ज करता येणार आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीमध्ये चांगले मार्क्स पडलेले आहेत, म्हणजेच ही जी परीक्षा आहे किंवा ही जी भरती आहे ही भरती फक्त दहावीच्या मार्क्सवरती होत असते. त्यामुळेच ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीमध्ये चांगले स्कोरिंगचे मार्क्स मिळालेले आहेत त्यांना ही भरती, त्यांचं सिलेक्शन सहजरित्या होत असतं, कारण या कोणत्याही भरतीसाठी परीक्षाही नसणार आहे. तर यासाठी ब्रांच पोस्टमास्टर यांचं जे वेतन आहे त्या, तसेच असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर यांचं वेतन, तसेच डाकसेवक या सर्वांचं वेतन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि याच्यामध्ये जे कमी जास्त प्रमाण असेल ते पुढे ते जॉईनिंग झाल्यानंतर हे होत असतं. त्यानंतर आपल्याला जी नोंदणीची तारीख आहे ती नोंदणीची तारीख सोळा फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. आणि जर आपल्या अर्जामध्ये काही चूक असेल तर अठरा ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ती दुरुस्त करू शकता. म्हणजेच या ठिकाणी जो टायमर आहे आपल्याला एकूण दहा दिवस तेवीस तास पन्नास मिनिटे छत्तीस सेकंद आपल्याला शिल्लक आहेत हा अर्ज करण्यासाठी. या हा जो अर्ज आहे तो करण्यासाठी आपल्याला शुल्क असणार आहे शंभर रुपये. तसेच S C, S T, P W D, trans woman, महिला यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी नसणार आहे. यामध्ये आपण सर्व जे ॲप्लिकेशन करण्यासाठी कोणती लिंक यूज करायची आहे, नोटिफिकेशन वाचण्यासाठी, तसेच जे पोस्ट किंवा जे डाक विभाग आहे भारत सरकार यांची जी ऑफिशियल वेबसाईट जी आहे त्या सर्व वेबसाईटची लिंक्स आपण या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच जे व्हॉट्सअप ग्रुप असतील, टेलिग्राम्स ग्रुप असतील, यूट्यूब चॅनल असेल, यांच्यामार्फत जर तुम्हाला अपडेटेड राहण्याचं असेल तर तुम्ही या लिंकचा वापर करून तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आपल्या या वेबसाईटवरती सर्व प्रकारचे जे नोकरीचे जे जाहिराती आहेत, तसेच ज्या योजना आहेत, जे तंत्रज्ञान किंवा राजकारण, मनोरंजन या सर्वांच्या विषयी आपण या वेबसाईटवरती माहिती देत असतो. इतर तुम्ही ज्या इतर ज्या भरती आहेत त्या देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.